मी अरुण घोडके. Shivchintan. आलमगीर औरंगजेब बादशाह बुऱ्हाणपूर शहरामध्ये असताना एक विलक्षण प्रकार घडला. त्याचा उल्लेख त्याचा चरित्रकार साकी मुस्तेद खान यांनी लिहून ठेवला आहे. तो लिहितो की बुऱ्हाणपुरातील राजवाड्याला लागून असलेल्या दोन कोठारामध्ये दारूचा स्फोट झाला. बरीच माणसे ठार झाली. त्याच रात्री लालबागेजवळ असलेल्या लुप्त लुल्ला खान कोका याच्या तळावरती डाका पडला. 6 माणसे मारली गेली, 20 जखमी झाली आणि मालमत्ता लुटण्यात आली. काफी खान पुढे लिहितो की बुऱ्हाणपुरात किल्ल्याजवळ चौक यांना लागून एक सराई म्हणजे धर्मशाळा होती. त्यामध्ये बादशाही कराचे देणेकरी कैद करून ठेवीत असत. या सराईत बादशाही अन्न शिजत होते. सराईला आग लागली. इमारतीमध्ये दारूचे काही साठे होते. त्याचा स्फोट होऊन सराईचे छत उडून गेले. कित्येक माणसे जळून मेली. आता प्रश्न पडला, धडधडीत बादशाच्या डोळ्यासमोर सराईताला आग लागली कशी आणि आग लावली कोणी? नंतर त्याचा सगळा रीतसर पाहणी झाली आणि त्यानंतर निष्कर्ष असा निघाला की, तर्क असा काढला की ते दुसरे तिसरे कोणी नव्हते तर मावळ्यांनीच ती आग लागली होती आणि औरंगजेब बादशाला त्रस्त करून सोडले होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.